करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मुसळधार पाऊस व समुद्राला आलेल्या उधाणाचा फटका तळाशील समुद्र किनारपट्टीला बसत आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी उधाणाचा फटका बसलेल्या तळाशील समुद्र किनारपट्टी भागाची पाहणी करत किनाऱ्यास सुरक्षित करण्याची हमी दिली होती. सामंत यांनी आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून ढासळत असलेल्या भूभागाला बंधारा घालण्याच्या कामाची सुरुवात दत्ता सामंत यांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत केली. तळाशील येथील किनारपट्टीला धोका निर्माण झाल्यानंतर दत्ता सामंत यांनी आमदार निलेश राणे यांना संपर्क साधून माहिती दिली होती. आमदार निलेश राणे यांनी तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या होत्या. किनारपट्टीचे संरक्षण आणि ग्रामस्थांची सुरक्षितता सर्वात महत्त्वाची असल्यानं आवश्यक ते सर्व सहकार्य केले जाईल असं आश्वस्त केलं होतं. आमदार निलेश राणे यांच्या सूचनेनुसार राणेंच्या स्वखर्चातून दत्ता सामंत यांनी तातडीने बुधवारपासून तळाशील किनारपट्टीवरती दगड पसरून किनारपट्टी सुरक्षित करण्यासाठी बंधारा घालण्याचे काम हाती घेऊन उपाययोजना सुरू केल्या होत्या.
प्राप्त झालेली आहे. आणि अशा परिस्थितीत तळाशीलमधला जो तळाशीलमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग जो रस्ता आहे, या रस्त्याच्या लगून समुद्र आहे आणि या समुद्र गेले 4-5 दिवस उधाणामुळे जवळजवळ 10 ते 12 मीटर जमीन समुद्रा किनारची करून समुद्राने डांबरीकरणाच्या रस्त्यापर्यंत येऊन तो पोहोचलेला आहे. एका बाजूला खाडी, एका बाजूला समुद्र, अशा परिस्थितीत हा गाव सध्या भीतीच्या वातावरणामध्ये राहतो आहे. उद्याच्या 2-3 दिवसाच्या अमावास्येच्या नंतर उधाणापूर्वी जर याचे रक्षण जर झालं असेल तर या गावाचा संपर्क तुटून जाईल आणि पूर्ण रस्ता आणि खाडी ही दोन्ही एकामेकाला जोडून मोठ्या प्रमाणात या गावाचं नुकसान आणि हानी पोहोचण्याचा संभव आहे. तळाशील सर्व ग्रामस्थांनी माझ्याशी संपर्क साधला असता मी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार सध्या अधिवेशन चालू असल्यामुळे ते अधिवेशनामध्ये होते, अधिवेशन चालू असल्याने ते मुंबईला आहेत. मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना ही परिस्थिती सांगितली. त्यांनी ताबडतोब या तळाशील गावाचं रक्षण करण्यासाठी मला त्यांनी स्वतः सांगितलं, आदेश दिले की आपण कुठलाही विचार न करता आपल्या स्वखर्चातून आपण त्याचं संरक्षण केलं पाहिजे आणि हे गावाचा जो संपर्क आहे तो कशाही परिस्थितीत तुटला जाता कामा नये आणि या गावाचं संरक्षण झालं पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे आणि आपण ते तातडीने करून देऊया. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजपासून आम्ही या स्वखर्चाने त्या ठिकाणी दगड आणून हा प्रोटेक्शनचा जो बंदर आहे तो करण्याचा आम्ही आता प्रयत्न करतोय, चालू काम आहे. तळाशीलचे बहुसंख्य या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. यानंतर सन्माननीय आमदार निवडून आल्यानंतर, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे या ठिकाणी पालकमंत्री झाल्यानंतर आणि सन्मान राजेसाहेब खासदार झाल्यानंतर जवळजवळ या तळाशील गावामध्ये 730 मीटरचा बंधारा टेंडर झालेला आहे. 730 कोटीचा, 730 मीटरचा जवळजवळ 7-7.5 कोटी रुपयाचा या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर पण झालेलं आहे. त्याच्या पुढचा एक 150 मीटरचा भाग आहे, तो सुद्धा मंजूर केलेला आहे. असे जवळजवळ तळाशील गावासाठी यावर्षी 12 कोटीपेक्षा जास्त निधी सन्माननीय आमदार असतील, आमचे पालकमंत्री असतील, आमचे खासदार असतील आणि महायुती सरकार असेल यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. परंतु आज जी तळाशीलवर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती अत्यंत गंभीर आहे आणि हे स्वरूप बघून आम्ही सर्वांनी हे काम करत असताना तळाशीलची सर्वच हे आमचे माजी सरपंच आहेत संजय तारी आहेत, संजय केळुसकर आहेत, आमचे सरपंच मॅडम आहेत, आमचे माजी जिल्हा सदस्य जरोज फर्नांडिस असतील, गावातील ज्येष्ठ मंडळी सगळी असतील तळाशील कडोलीमधील, ही सर्वच कालपासून 2 दिवस आमच्या बरोबर या ठिकाणी स्वतः पावसात भिजत राहून गावाचं रक्षण करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी काम करतायत. सर्वांच्या सहकार्यातून हे प्रोटेक्शन बंधारा आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि भविष्यात हा बंधारा आम्ही येत्या 2-4 दिवसामध्ये पूर्ण करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.